हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. हे आज आपण गावरान अंड्याची भुर्जी बनवते. हे बघा, लसूण, खोबरं, कोथिंबीर बारीक केलेलं फोडणीला देऊन कांदा भाजून घेतलाय आपण. थोडीशी हळद टाकायची या कांद्यात. अंडे हे बघा गावरानीत गावाकडची फोडून घेतल्यात 8 अंडी. तर आपल्याला भुर्जी बनवायची या अंड्याची. थोडीशी हळद टाकली मी. आता एक कांदा भाजत आलेला आहे, आपल्याला खाली काढून घ्यायचा आहे ताटात. हे बघा, कांदा चांगला भाजलाय. आपल्याला जास्त पण लाल करायचा नाही, लाल जास्त केला म्हणजे टेस्ट लागत नाही भुर्जीला. भाजून घेतलेला आहे. तेल टाकले हे बघा 2 पाळ्या. आता हे आपल्याला अंडी फोडलेली टाकायचे तेलात. हे पण चांगलं भाजून घ्यायचं आता तेलात आपल्याला. थोडंसं भाजल्यानंतर उलटायचं. हलवून घ्यायचं थोडंसं. गावरान अंडीत गावाकडची चांगली भाजून घ्यायची आपल्याला आता हे अंड. आणि नंतर आपल्याला असं उलटाण्याने हे करायचे, तुकडे तुकडे करायचे. हे बघा, आता असं भाजत भाजतच आपल्याला बारीक तुकडे करायचे. परत जरा पुरं भाजले ना म्हणजे होत नाहीत तुकडे. असे तुकडे करून घ्यायचे आपल्याला. मस्त बनवायची अंड्याची भुर्जी. चांगलं भाजून द्यायचं आता आपल्याला. भाजत आले आता आपलं अंड. चवीपुरतं मीठ टाकायचे, हलवून घ्यायचे मीठ चांगलं. चवीपुरतं तिखट टाकायचं आपलं घरचं, घरचा मसाला लाल. मस्त चमचमीत झणझणीत करायची भुर्जी आपल्याला. परतून घ्यायचं चांगलं. कांदा आणि मसाले त्यात लसूण खोबरंही भाजलं होतं ना, ते आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं या अंड्यात. तर आता आपली तयार होत आली अंड्याची भुर्जी.
मस्त गावाकडच्या पद्धतीने चमचमीत झणझणीत गावरान अंड्याची भुर्जी बनवली मी. कशी झाली सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. गावरान अंड्याची भुर्जी या कोणाकोणाला आवडतं त्यांनी या खायला. आता कोथिंबीर नाही माझ्याकडे, थोडीशी होती ती मी ते लसूण खोबऱ्यात टाकली होती. लसूण नाही वरून टाकायला. गावाकडच्या पद्धतीने आपल्या साध्या पद्धतीने मी बनवले. तर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका आणि कमेंट करून सांगा. चला तर मग या भुर्जी खायला गावरान अंड्याची. Bye bye.